राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देऊन ठेवतो, परत ध्यानात राहते नाही राहते. दुसरी गोष्ट, आपलं मराठी माणसाचं नवीन वर्ष चालू होतं खरं गुढीपाडव्याला, हा जुन्या पंचांगणाप्रमाणे, आणि ही आता हे इंग्रजी वर्ष म्हणायचं. आता सगळी लोक फॉलो करतात, आपण बी करायला हरकत नाही असंही, म्हणजे जसं वार सुटन तशी पाठ फिरवायची. आजची जी स्टोरी आहे ना, ही स्टोरी तुम्हाला एक 5-6 महिन्यापूर्वी मी हिचं नाव भारती 64 कलांची माहिती ही एक पार्ट 1 सांगितला होता आणि याचा पार्ट 2 सांगून हा विषय हे वर्ष क्लोज करायचं आपल्याला. आणि घटना 19 डिसेंबरला घडलेली, पण मला त्यावेळेसच अंदाज आला होता. काय होतं, कधी कधी असा आतून जाणवतो बुवा की हा क्लायमॅक्स अजून बाकी नाही, ह्याचा अजून बरंच काय होणार आहे आणि झालंच. आणि थोडीशी त्यात माझी पण चूक असं म्हणजे प्रामाणिकपणे मान्य केली पाहिजे की काकूनाष्टाव पण आतून आवाज, आता मी मस्त तुम्हाला मुंबलू मुंबलू सांगतोय 12 महिने की अनैतिक संबंध ठेवू नका अमकं नाही तर, पण या संबंधाला मी कुठंतरी थोडीशी आतून मला जाणीव झाली की एक परवानगी द्यायला पाहिजे थोड्या वेळासाठी, म्हणून मी ती दिली आणि तो विषय झाला. नेमकं काय घडलं आपण बघू. आता जे नवीन प्रेक्षक आहेत आपले सबस्क्रायबर भाऊ, त्यांना माहिती नाही की नेमका हा विषय आकाश भारतीचा काय, पण त्यातली थोडी पूर्वकल्पना देतो समजा की त्यांना समजा जरा सोपं सुटसुटीत होऊन जाईन असा विषय. आकाश हा विदर्भातला पोरगा, भारती ही सुद्धा विदर्भातली, पण आकाश आणि भारती, आकाश हा आधी कॉलेजसाठी इथं आला होता शेजारी, आणि त्याच्या शेजारी ती भारती आली होती पुण्यात. पर्वती म्हणून आहे खाली सगळा खालच्या पर्वतीच्या खालच्या भागात घडलेली कथा ही. आणि ती भारती तिचं ते डेली रुटीन हे ते सगळं पाहून हा आकर्षित झाला आणि अत्यंत देखणी बाई होती. म्हणजे अशी देखणी की 100 जण बाया उभ्या केल्या त्यात उठून दिसावी अशी, एखादा देव बुवा एखाद्याला काकणभर थोडं जास्त सौंदर्य देतो अशा स्वरूपाची. तर त्या बाईचं आणि यांचं अनैतिक संबंध त्या मुलाचं इतकं झालं की त्या बाईचा नवरा तिला फार फटकळपणे वागायचा, व्यवस्थित बोलत नव्हता, काय नव्हता. हे आकाश हुशार होता, त्यांनी त्या बाई पाटावली धरून झालं, ते शाहरुखचं पिक्चर जास्त बघत असेल. आणि ते 11 दिवस घरातून पळून गेले. ते 11 दिवसानंतर ती मुलांसकट पळून गेली, 2 मुलं आहेत. 11 दिवसात आता कसं आहे, पळून गेलेलं जोडपं म्हणजे ती रोज जोंबाजोंबी करतं, तुम्हाला सांगतो काय नवीन त्यांना काय कोणाचं बी नसतं, म्हणजे ते आतला भाग झाला, आतली माहिती सांगतो तुम्हाला. तर त्या दरम्यान आकाश त्यावेळेस पण संपर्कात होता आणि आत्ता पण संपर्कात आहे माझ्या.
ती जी भारती आहे हिला बऱ्याचशा कला अवगत आहेत. ह्या प्रत्येक समाजात प्रत्येक स्त्रीला अवगतच असतेला अशातला भाग नाही. बऱ्याच जण आता पार तोंड दाखवून घेणे, पदर घेऊन टेकणे, पार अंधारच पाय लागलं फडी असते त्याच्यात. तुम्हाला आता सगळा विषय माहिती आहे. पण ही भारती लय एक्सपर्ट आहे त्याच्या. आयला म्हणजे एवढे बाई ते आकाश चाट पाडला बुवा. आयला आपल्यापेक्षा 7-8 वर्षांनी मोठी बाई आहे, पण काय म्हणजे हे जग कसं आहे बुवा नाही का. त्याचा पार्ट 2 आहे हा. नंतर त्यांचं पोलिसांच्या पुढं प्रकरण गेलं. त्याच्यानंतर त्या भारतीने सांगितलं की मला माझा नवरा सोडून द्यायचा, लिव्हिंगमध्ये ह्याच्याबरोबर राहायची. आकाशने म्हणला मला शक्य नाही, मी हिला मला ही नको आहे, मी हिला सोडतोय, त्याचा प्रपंच नको उद्ध्वस्त करायला. असं मिळून ती तिकडे विदर्भात निघून गेली, हा इकडं पुण्यात. आता त्याचं शिक्षण कंप्लीट झालं आहे. 19 डिसेंबर म्हणजे 10-11 दिवसापूर्वी घडलेली घटना. परत मला जाणवत होतं की काहीतरी होईल. काय झालं म्हणजे हा पूर्वार्ध झाला, पहिले सांगितलं आहे मी स्टोरी व्यवस्थित. त्याचा हा पार्ट 2. पुढचं काय झालं ते तुम्हाला सांगतो. 19 डिसेंबरचा ही घटना घडली, पण 19 डिसेंबरच्या आधी एक 4-5 दिवस आधी 4 वर्षाच्या अंतरानंतर त्या भारतीने कंटिन्यू फोन करायला सुरुवात केली याला. आता ह्या सुरुवातीला त्यांनी 4-5 वेळा ते तिचा फोन आला की तो टाळायचा. नंतर ते दुसऱ्या नंबरवरून केला तर माणूस उचलतो की उचलला की म्हणले मला बोलायचं आहे, मी भारती असं तसं. यांनी परत कट केला, परत फोन आला. शेवटी आकाशला वाटलं काय विषय तो तर ऐकून घेऊ, कमीत कमी काय अडचण आहे. मग त्यांनी विचारला काय, म्हणले हे बघ आकाश, मी आयुष्यात तुला विसरू शकत नाही, माझी परिस्थिती काय हे थोडी समजून घे. हा, मी तुझ्याकडून कुठली अपेक्षा लाईफमध्ये करा असं समज हा माझा शेवटचा फोन आहे, असं ती बोलली. म्हणले काय, ह्याला वाटलं काय विषय झाला काय माहिती. म्हणलं काय काय झालं बोल. म्हणली जसं तू मला आपला तो विषय झाला होता पोलीस स्टेशनचा, तू तिकडे निघून गेला, मी माझ्या नवरा घेऊन पोरं घेऊन इकडं विदर्भात परत राहायला आले. सालं त्या नवऱ्यांच्या डोक्यातून हा विषय काय गेला नाही. 4 वर्ष झाले आज तो रोज कमीत कमी 4-5 वेळा जोपर्यंत घरात आहे खातोय पितोय झोपतोय हागतोय मुततोय आणि कामाला जातो त्यावेळेसच तो माझ्याबरोबर नसतो. पण मला तो सारखा म्हणतो मान्य कर तू टिंबटिंब आहेस का नाही, मान्य कर तू धंद्यावाली आहे का नाही, मान्य कर. अशा प्रकारचं टॉर्चर त्या नवऱ्यानं चालू केलं. आणि त्याचा एवढं म्हणजे रोज बघा माणसाचं मन असं आहे की एखादी गोष्ट रिपीट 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 झाली ना तर पुढच्या व्यक्तीवर 100% त्याचा परिणाम होतो मानसिकतेवर त्या व्यक्तीच्या. तिचा त्या जीवनातला रस हळूहळू कमी व्हायला लागला. ते म्हणजे 4 जणांचं कुटुंब, मुलांचा काही विषय नाही, मुलं समजा लहानच आहेत, त्यांचं पालनपोषण चालू आहे, त्यांची जबाबदारी चालू आहे. पण हक्काचं माणूस नवरा जर असं अपमानास्पद वागणूक देत असेल, गाडून पाडून बोलत असेल, तर ते त्या बाईच्या डोक्यावर परिणाम व्हायला लागला थोडा. म्हणली मला हे नको वाटतं रे सगळं असं तसं. आता ह्याच्यात तो आकाश तरी काय सांगणार आहे, आता तुमचा घरगुती विषय असं तसं. आणि मग ह्याला थोडं गिल्टी ती म्हणली मी काही कामानिमित्त पुण्याला येणार आहे 2-3 दिवसासाठी एका नातेवाईकाकडं, तू पुण्यात ये, लाईफमध्ये फक्त एकदा मला भेट 2 तासासाठी, तू म्हणशील त्या लॉजवर मी यायला तयार आहे. आता म्हणला तुला उद्या सांगतो फायनल काय ते. आणि फोन ठेवला आणि जोडला आम्हाला फोन. आता आम्ही संपर्कात, त्याचं सगळं ऐकून घेतलं. ही ती मला कसं वाटलं की लॉजवर एखादी स्त्री बोलते म्हणजे काय ती खोंड्या करायलाच बोलावणार, दुसरं काय बोलवणार. पण ह्या स्त्रीला आज गरज तिच्या कुटुंबाला, तिच्या मुलांना सगळ्यात जास्त आहे नवऱ्यापेक्षा. नवरा म्हणजे कसं आहे, लावले लग्न झाल्यात पोरं म्हणून सांभाळतो, कारण त्या स्त्रीवर तर जी स्त्री 10-11 दिवस घरातून पळून जाते, तो नवरा जरी बोलत नसला तरी त्याच्या मनातून ती उतरलेली असते. हे सगळे हे मानवी भावबंद भावनांचा खेळ कसा आहे बघा आता. पण त्या स्त्रीला सुद्धा तिचं स्त्रीचं मन जाणलं पाहिजे, तिला सुद्धा रिलीज मिळाला पाहिजे, तिला सुद्धा जे आज जे साठलं ते मोकळं करता आलं पाहिजे. ह्या हिशोबाने त्याला म्हणलं ठीक आहे तू हे कर, पण त्याच्यामध्ये रिस्क आहे, एखादा जीव जाण्याचे रिस्क आहे किंवा उद्या काय अडचण होऊ शकते. ती लय भावना प्रधान असतं तर ती तुला भेटली, तुला बी मारलं, ती मेली, असे बी प्रकार घडलेले आहेत. मी सगळे त्याला धोके सांगितले याच्यातले. पण नाही म्हणलं एकदा भेटायची माझी सुद्धा इच्छा आहे. मग म्हणलं तुम्ही भेटा भाऊ एकदा, काय अडचण नाही. पण त्यानंतर त्याला सांग की बाबा आता हे शेवटचंच काय असेल ते झालं. आली तारीख उजाडली 19 डिसेंबर 2024. सातारा बायपास पलीकडून जातो बघा, सातारा मुंबई हायवे, कोथरूड डेपोपासून तो एरिया जवळ आहे. त्या ठिकाणी एक्सप्रेस हायवेला एक लॉज घेतला होता, ओळखीचाच होता तो, रेट पण कमी. आणि ते म्हणले मला 2 तासासाठीच पाहिजे भाऊ, ठीक आहे. त्याला 1 ते 3 ही वेळ लॉजवाल्यांनी दिली, त्यांनी सगळं आधार कार्ड वगैरे सगळं व्यवस्थित दिलं. हा तिथं 12:45 पोचला. त्याच्या आधी बाहेर हॉटेलच्या बाहेर येऊन भारती बसली, एकटी चालते, मुलं वगैरे घरीच होती, एकटी चालते. स्कार्फ वगैरे बांधायला त्यांनी ओळखलं भारती, चल मला गेलं. जसे त्या रूममध्ये गेलं ते दोघं, दरवाजा रूमचा लावून घेतला. त्या भारतीने तोंडाचा स्कार्फ काढला आणि त्याचं जी असं तो उभा होता, तर त्याचं पाय जी गठ्ठ धरलं आणि त्याच्या दोन गुडघ्यांच्यामध्ये डोकं घातलं आणि इतकी बाई रडायला लागली, राम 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 लई ती इतकी रडायला लागली. एक 2, 3, 4 मिनटं झाल्यानंतर दारावर मारली ना टीक वेटरनी. आता ती वेटर तर कसं काम असं इकडे तिकडं रूम सर्व्हिस चालू असते इकडे तिकडं. बाई का रडती या मारले. त्यांनी उघडलं, म्हणलं पर्सनल आहे, काही प्रॉब्लेम नाही, काय नाही काय नाही, मी तिचे सांत्वन करतो, आमचं पूर्वीचं प्रेम होतं असं तसं, तुम्ही जा, काय प्रॉब्लेम नाही. 50ची नोट त्याच्या हातात दिली. त्याला वाटलं काय टेन्शन नाही, काय गुन्हा गाणा, ती गेली निघून. भाऊ धन्यवाद साहेब म्हटलं आणि गेलं निघून. एवढं सगळं जाऊन त्या दाराला ती भारती काय रडायची रायना. तिने तिचं जे 4 वर्षाचं साठलेलं आहे, ह्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते तुमच्यात की एखाद्या स्त्रीचं मन किती भावूक, किती हळवं, किती भावनाशील असतं. स्त्रीला समजून घ्यायला माणूस स्त्रीच्या पोटी जन्माला यायला पाहिजे महाराज. हा, तिचं जे अंतर्मन आहे ना, बरेचसे लोक तुम्हाला सांगतो लग्न करतात, लुगडं फेडतात, पोरं काढतात, अख्खं आयुष्य त्या स्त्रीबरोबर घालवतात, तरी त्या स्त्रीचं मन त्याला कळलंच असं होत नाही. म्हातारं होत्यात, म्हातारे तिकडं, म्हातारे इकडं, म्हातारे लेकाकडं सांभाळ्या, म्हातारे लेकाकडं, एक दिवस ती मरून जाते. ज्याच्या त्याच्या भावना ज्या त्याच्या आतमध्येच राहत्यात आणि त्या भावना सकट देहातून जीव निघून गेल्यानंतर माणूस सरणावर जातो, जळून जातो, पण कोणी कोणाला बोलत नाही. म्हणून तर मी तुम्हाला कायम एक मूलमंत्र देतो की डायलॉग चर्चा पाहिजे, डायलॉग पाहिजे, बोलणं पाहिजे, एकमेकाचं मन समजून घेतलं पाहिजे. घेत नाहीत लोक. दुसरी गोष्ट, रडून बिडून झालं तिथं, त्यांनी त्याला उचलली, दांडाला धरलं, त्या बेडवर बसावली. म्हणला हे बघ, ती म्हणली की नवरा असा अशा प्रकारची वागणूक देतो, नीट बोलत तर नाहीच, पण म्हणले ते संबंध वगैरे, म्हणले ते तर कुत्रा कुत्रीला बी करतो, त्याचा त्याला महत्त्व नाही, पण माझं मन समजून घेत नाही. आणि रोज उठलं की तू मान्य कर, तू आहेस का नाही. सकाळ रामपाऱ्यात म्हणला देवस उजाडला ना, कधी आंघोळ केली, देवाला अगरबत्ती लावली तरी तशा प्रकारचं बोलणं हे असं, आणि काय उपयोग नाही रे म्हणले ह्या लाईफमध्ये, असतंच नाही. पण पोरांच्या तोंडाकडे बघितलं ना की मला अजून जगूशी वाटतं, असं वाटतं त्यांना थोडंसं व्यवस्थित बनावा एक आई म्हणून, ते आईची माया आहे. म्हणजे एका स्त्रीचे बरेच गुण रूप तुम्हाला ह्याच्यामध्ये कळले असते. बरं एवढंच काय नाही, आता त्याच्यातला वाईट प्रकार ते सुद्धा सांगावं लागणार, त्याला इलाज नाही, मग जे आहे ते खरं तुमच्यापर्यंत. एवढं सगळं झालं, त्याचे सांत्वन केलं, त्याचे डोळे लाल झाले, डोळे सुजले पार. मग म्हणले 40 मिनटं साधारण ती रडत होती. बरं म्हणलं रडून द्या, आता काय तुझी काही इच्छा आहे का करण्याची, नाही तर मग मी जातो म्हणले, मला पण मग आपण 2 तासासाठीच रूम घेतली या. नाही रे म्हणले, मी माझं फक्त दुःख तुला सांगितलं असं तसं. त्यानंतर जे शॉवर होता मग त्या ह्याच्या रूमच्या आतमध्ये कोमट पाण्याचा, त्या शॉवरमध्ये ते आता कसं असतं, ह्यांनी काय बॅग आणि डबल कपडे आणि टिबल कपडे तसला प्रकार नव्हता. यांनी आपलं पूर्णपणे दोघं विवस्त्र त्या शॉवरमध्ये आंघोळ केली. ह्यो आकाश म्हणला तिथंच एक शॉट तर तिथंच मारून टाकला बा. म्हणलं ठीक आहे ओके.
तो म्हणला आम्ही 69 केलं, म्हणून त्याला 60, तुम्ही त्यांनी जे सांगितलं त्याला 69 नाही म्हणत, त्याला ओरल सेक्स म्हणतात. तिने केला, ठीक आहे. त्यानंतर त्यांचं एक विशिष्ट प्रकारची जे झालं, आता ते जे कॉमन सगळे सांगतात, मला लय तुम्ही त्या जमिनीवर जास्त वेळ ठेवा, बेडवर काय जास्त वेळ ठेवत नका जाऊ. म्हणजे मला पण थोडं असं हे वाटतं, म्हणजे जितकं योग्य तितकं तुमच्यापर्यंत 100% पोचवणार. पण दोघं उभे असताना तिची वेगळ्याच प्रकारची कला त्याच्या लक्षात आली. ती कला अशी होती आणि ती कला तुमच्यापर्यंत पोहोचणं जास्त गरजेचं आहे किंवा आहे साधारण ज्यांना बऱ्याच जणांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी उपयोग असेल महाराज असा विषय. आपण इब्रान हाशमी का कोण येतो, इम्रान हाशमी, त्याचं ते किस सीन हे ते बऱ्याच वेळा बघतो. जे फॉरेनर म्हणजे वेस्टर्न कंट्री जे प्रगत देश आहेत त्याच्यात ते लिप सीन, किसिंग सीन ज्याला म्हणतात ते बघतो. पण हा जो प्रकार होता तो वेगळाच होता. तो साधारण असा होता की ती म्हणली जीभ पूर्ण बाहेर काढ आणि अशी ताट धर, थोडक्यात ताट, म्हणजे अशी लूज नाही धरायची, म्हणजे आपण नाही का असं समजा हात आहे, ताट आहे आपला, हा लूज आहे, असं ताट धर, ताट धरली आणि ती जीभ ती पुढून पाठीमागे अशी चोखायची. हा वेगळाच प्रकार. पण ती काही का करा ती ही जो एक पुरुष म्हणून आहे ना, ह्याला लय मजा यायची, म्हणजे त्याचा जो आनंद आहे तो द्विगुणित व्हायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी एक परफेक्ट शारीरिक संबंध आणि परफेक्ट तुम्हाला सांगतो मनाशी मनाचं नातं कनेक्ट होण्यासाठी हे जर प्रत्येकाने शिकून घेतलं, नवविवाहित जोडप्यांनी सांगतोय मी, ती लफड्या बिफड्याचा जाळ झाला तिकडं, नवविवाहित जोडप्यांनी ह्या जर गोष्टी अवगत केल्या तर एवढ्या पेंडिंग केसेस आहेत तुमच्या न्यायालयात आता, ती बायको नांदत नाही, ती नवरा नांदत नाही, ते बायकोने हे केलं. दोन जीव एकत्र येण्याच्या दृष्टीने समाजासाठी ही गरज आहे महाराज. दुसरा त्यांनी असा प्रकार सांगितला की ओठ स्त्रीचा, आता सुंदर किंवा सौंदर्यवान स्त्रीचा खालचा ओठ हा मोठा असतो, लक्षात घ्या कधी पण, मग त्याच्यात ते परिमाण जोडलं तर वरच्या ओठापेक्षा खालचा ओठ, तो ओठाला ओठ चिकटवल्यानंतर खालचा ओठ ती आडव्या दिशेत हलवायची, अशी उभा नाही आडवा. ती आता ह्याच्यामध्ये सायन्स पण आहे, पण त्याच्यामुळं विशिष्ट प्रकारचे संवेदना केंद्रे जागृत होऊन, संवेदना केंद्र स्त्रीला जशी ते पुरुषाला पण आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. आणि हा 64 कलापैकीच एक भाग आहे, हे पण तुम्हाला सांगतो. ते ज्या संवेदना ज्या लहरी रिलीज होत्यात समुद्राच्या कशा लाटा असतात की ते मेंदूपर्यंत पोहोचलं तर याचा आनंद आणखी द्विगुणित. हे ज्याला त्याला आपापल्या पद्धतीने आपलं आयुष्य जगत असताना ह्या कला आत्मसात करण्याचा म्हणजे विषयाचा भाग येतो. त्याच्यासाठी सगळे गुटखा, ते दुर्गंधयुक्त हे तोंड, हे ह्या गोष्टी चालत नाहीत. साकेटाला साकेट कसं परफेक्ट जमलं पाहिजे. तुमचं त्या बाकीच्या गोष्टी योग्य नसते तर तुम्हाला ह्याही सुखाचा आनंद तुम्ही घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती. अशा प्रकारे त्यांनी म्हणजे अगदी मंत्रमुग्ध अशा स्वरूपाचं तब्बल सव्वा तासापर्यंत म्हणजे फोर प्ले, इंटरफोर्स, तुमचं आफ्टर प्ले, हे जे सगळं कलांसहित हा जो प्रकार हा सगळा 1.25 तासापर्यंत चालला होता. ती पूर्ण सुखी शांत. यांनी परत एकदा दोघांनी आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. मग त्यांनी खाली ही करून कॉफी मागितली. थंडीचे दिवस आहेत, कॉफी घेतली दोघांनी. आणि हे नुसतं शरीरानेच एकत्र आले नव्हते, तर यांना थोडासा मेंटली पण ती डिस्टर्ब होती ही. ते परत त्या विषयात रमले गेले की इथून पुढं काय, तू म्हणली तसे मी आलो, हा विषय झाला, काय असन ते ह्या सगळ्या ज्या तुमच्या आत्ताच्या आठवणी आहेत ते घेऊन तू पुढं जावं, मला शक्य नाही. माझं एक महिन्याभरात शिक्षण कंप्लीट होतं आहे, मी जॉबच्या शोधात आहे, जॉब शिक्षण अशा स्वरूपात आहे, जॉब लागणारच आहे त्याला. आणि माझी अशी इच्छा आहे की मला एक लग्न करायचे परत आणि माझ्या स्वप्न म्हणजे संसारात मला लागायचे बाबा, त्यांनी स्पष्ट सांगितलं. ही म्हणली कमीत कमी 6 महिन्याला तरी भेट, मला अजिबात शक्य नाही. म्हणजे बघा असं होतं. मग ही ह्याच्यामुळे लोकं मरत आहेत. एकदा एकदा म्हणून जवळ आली, काय का विषय तो एकदा झाला, आता म्हणते वय 6 महिन्याला एकदा भेटून हे का वा तरी हे करेक्ट कार्यक्रम व्हायला बसला हिचा आणि याचा कुणाचाही होईन सांगता येत नाही त्याच्यामध्ये. पण हे अनैतिक संबंध आहे ना, तुटता तुटत नाही अशातली परिस्थिती बऱ्याच जणांची. इच्छा लय असते आतून तरी तुटत नाहीत. हा, पण दोन गडीभराची मजा पण आयुष्यभराची सजा झाल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या घटनेमध्ये त्या महिलेला आधार दिलाच. मग ती म्हणली मला एक आमच्या शेजारी एक 2-3 बाया कॉमन ग्रुप सेक्स करतात, म्हणजे तो विषय वेगळा, म्हणजे लेस्बियन टाईप, त्याची मला माहिती झाली. आणि ते मला गप्पा मारायला बोलावतात, खेचायला बोलावतात तिकडं. हा मला तिथं तर अजिबात जाऊ नको. समाजाचं हे आतलं रूप आहे बरं का. हा, ते असं नाही की सगळे कपडे घालून चालतात आणि फिरतात, म्हणजे हे अंधार पडल्यावर काय करतात सांगतात नाही समाजाचं. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, ह्या समाजापासून जेवढं घेता येईल, ह्या जगात चांगलं कमी आणि वाईट जास्त आहे, जेवढं घेता येईल तेवढंच घ्या, चांगलं घ्या, वाईट घेऊ नका. आणि तुम्हाला तिथं काय जाऊ नको, तू माझा ऐक, मला पण शब्द दे, त्या बायांच्या जाऊ नको. हे कुठल्याही थराला जाणाऱ्या बाया आहेत, ह्याच्यातून काही व्याधी किंवा काही कुठल्याही प्रकारचा रोगसुद्धा तुला गुप्तरोग होऊ शकतो. त्यातून तिला परावृत्त केलं आणि तिला 3000 रुपये मला पोराबाळांना, तुला मला माहिती आहे तुझ्या नवऱ्याचा स्वभाव माहिती आहे, खर्चापुरते जेमतेम पैसे दिले असत्यान, तुला जर वाटलं ना तर सफरचंदावाला पावशेर घ्यावा तरी एक्स्ट्रा पैसे नसतील मला. ती म्हणली हा तर तुला कसं काय कळलं, आणि पाहुणाराला तर काय पैसे मागू शकत नाही, दे 100 दे 200, कशाला मागायचे, ती आपली पाठीमागून 100 जणाला सांगणार येईन 200 मला मागितले, लय वाईट परिस्थिती काय नाही. त्यामुळे पाहुण्याचा विषय नाही. 3000 रुपये तिला दिले, म्हणले असेल तुला खर्चायला. आता हा बी विद्यार्थी, याला काय एवढे पैसे, तो हा काय कमावता नव्हता. अशा प्रकारे तो विषय क्लोज झाला. तिथं तिला बसमध्ये बसून दिले व्यवस्थित आणि जाऊस्तवर बाईच्या डोळ्याला पाणी. हां, ती आता पुन्हा येते.
एक बाई थोडी हे करे, पण त्यांनी स्कार्फ बांधल्यामुळे एवढं कळलं नाही, परत रडायला लागली. अशा प्रकारचं एक आतलं प्रेम असं सुद्धा असतं. पण याला आता अनैतिक तिची किनारे, तिचा नवरा आहे, भंगार का असाना पण आहे, मुलं आहेत, प्रपंच आहे, मग हे प्रकार वेगळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आकाशची अशी इच्छा नाही की तिच्याबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहावा आणि पुढं हे संसार करा. आणि 8-9 वर्षाचं, 10 वर्षाचं अंतर. पण बाई मात्र खतरनाक, बाई लय कला जाणारी बाई भाऊ, नाद खोळा त्या बाईचा. हा म्हणजे कसं आहे, एखाद्या वाळून गेलेल्या झाडाला सुद्धा ती पालवी फोडीन. म्हणजे हा ती एखाद्या आता थंडीत दिवस आहेत, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो इरेक्शनचा किंवा ताठरतेचा. तर त्या असली जर बायको असेल तर नादखोळा ती कोमार फोडायला बसली वाळल्या झाडातून, नादखोळा ती जाऊन द्या बरं, तुम्हाला आतलं काढायचं नाही लय. पण ह्या वर्षाचा शेवट असताना तुम्ही मला एक शब्द द्या की प्रत्येक माणसाला चांगल्या आणि वाईट पण काही सवयी आहेत, व्यसन आहे. मी म्हणतो पार तुम्हाला सुपारी खाणे, गुटखा, तुम्हाला तंबाखू, सिगरेट कधी कधी मुलांच्या नादानी, बियर, दारू, त्याच्यानंतर काय ती अरण्यातली काय गेम असते ती रमी का काय म्हणतात तसलं खेळणे, त्यात पैसे लावणे, ही लय अडथळे आहेत. कुणाला गांजा, कुणाला काय, तुम्हाला संपवायला लय सिस्टीम तयार आहेत मार्केटमध्ये. चांगलं एखादा कोण म्हणणार नाही की बाबा आज नाही नोकरी लागत हा व्यवसाय टाक, नाही भरती होत तू तर हे कर, ह्याच्यातून तू चार पैसे मिळते, ही सांगणारी कमी. वाईट नादा लागून संपवणारच आहे. एवढ्या कुठल्याही नादापैकी एक नाद जरी असला ना, तो एक नाद जर आज रात्री 12 वाजता संपला, 2025चा सूर्य उगवला ना, तो नाद सोडून द्या तुम्ही. माझं येड्याचा ऐका, काही असतो, मी तुमसारखाच माणूस आहे, हां मला बी काही नाद असते, मग मी बी त्यातलं एक नाद सोडून देणार आहे असं थोडक्यात. त्याच्यामुळं एक नाद कुठला तरी सोडून द्या आणि नव्या जिद्दीने, उमेदीने, ताकदीने नवीन 2025चं स्वागत करा आणि 2025ला काहीतरी टार्गेट ठेवा की हे टार्गेट मी अचीव करीन. नाही तर सध्याची परिस्थिती तरुणांसाठी सगळ्यांसाठीच एकदम वाईट परिस्थिती. जे वयस्कर असते आणि वय झालेले लोक आहेत ना, त्यांनी मीठ, साखर आणि तेल, गोड तेल हे आहारातून 70-80% कमी करा. सकाळचं भरपूर जेवण, रात्रीचं जेवण लय लय थोडं घ्या, तर तुम्ही अजून 10 वर्ष जास्त जगणार आहे. लय विषय आहेत सांगण्यासारखं, पण ह्या 2025ला आपल्याला बाय बाय करताना किंवा त्याचा निरोप घेताना 2024ला 2025 आपल्या ह्याच्यात काहीतरी वेगळं आणि शक्य झालं 2025पासून सकाळी बाहेर उठलं ना, आंघोळ केली ना, काय नाही झालं तरी देवाला का अगरबत्ती लावायला काय हरकत आहे. कुठला देव असो तुमच्या आपल्या जाती धर्माप्रमाणे काय असेल ते काय हरकत आहे. सकाळच्या बारी मिळालेली ती पॉझिटिव्ह एनर्जी संध्याकाळपर्यंत जर आपल्या आत राहिली तर दुधातच साखर पाडणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.